कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली. तुम्ही देखील या काळात सत्तेत आहात, गृहमंत्री देखील तुमच्याच मित्र पक्षाचे राहिलेले आहेत. त्यावेळेस तुम्ही त्यांच्या निदर्शनाशी बाब आणली होती, तरी देखील काही कारवाई झाली नाही.
नाही, आम्ही वेळोवेळी आणलेली ही बाब. वेळोवेळी आम्ही आमच्या नेत्यांना जी काही परिस्थिती चाललेली आहे त्याच्याबाबत अवगत केलेलं आहे. आता याच्या बाबतीत निर्णय शेवटी आमच्या श्रेष्ठीने घ्यायचा आहे आणि श्रेष्ठी योग्य दखल घेतील अशी अपेक्षा आम्हाला निश्चितपणानं आहे.
आता 24 तासामध्ये 2 अपहरणाच्या घटना घडतात आणि अशामध्येच ह्या प्रकरणामध्ये 3 आरोपींना आता अटक झाली, एक आरोपी अटक झालेला आता, पण मूळ आरोपी आज पण फरार आहे. त्याच्यामुळे काय तुम्ही हे करताय विशेष?
नाही, आता मूळ आरोपीला पकडणं हे तर पोलिसांसमोरचं म्हणजे चॅलेंजेस आहे. त्यांनी लवकरात लवकर त्याला पकडलं पाहिजे ही आमची मागणी आहे. मुख्य आरोपी आणि त्याचे सगळे साथीदार कोण आहेत काय आहेत ते शोधण्याचं काम पोलिसांनी करायचं. आणि या ठिकाणी जेव्हा ही घटना आम्हाला काल आम्ही मुंबईत असताना आम्हाला समजली, त्याच वेळेस मी अजितदादांना भेटून या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर अपहरणाची केस परळीत घडली, त्यावेळेस ती माहिती नव्हती, पण त्याच्यानंतरची ती घटना आहे. आणि अशा घटना या जिल्ह्यात वारंवार घडतायत आणि प्रशासन सुद्धा या सगळ्या अवैध धंदे कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत नाहीत. खंडणी मागण्याचे प्रकार सर्रास चालू आहेत, वाळूचा अवैध धंदा चालू आहे मोठ्या प्रमाणात, त्यामधून मोठी संपत्ती आणि त्याच्या माध्यमातून परत राजकारण आणि गुंडगिरी हे प्रकार बीड जिल्ह्यात चाललेले आहेत. तेव्हा आता कुठेतरी जनतेलाच याच्या बाबतीत निश्चितपणानं पुढाकार घेऊन एक आंदोलन करावं लागेल आणि ते आंदोलन करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेऊ. कोण कुठल्या राजकीय पक्षाचा आहे, कोण कुठल्या नेत्याच्या जवळचा हे न बघता आरोपी ह्याची जात वेगळी असते, गुंडाची जात वेगळी असते, त्याला काही जातपात नसते. तर ही कॅटेगरी त्यांनी करायला पाहिजे आणि त्यांच्याबरोबर पोलीसच जर फिरतायत आरोपी बरोबर तर मग हे दुर्दैवी चित्र आहे फारच.